निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सतोबा केसरी सन 2025 पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानामध्ये 7 नंबरचा मान पटकावला, सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न मधुकर माने, विष्णू ड्रायव्हर इंदोली, अनिकेत शेठ जगदाळे आळजापूर या दोन गाड्यामध्ये सामना झाला होता तिसऱ्या सेमीमध्ये. ते आजच्या मैदानामधील 7 नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली. तिसऱ्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन गाड्यात सामना झाला होता. महालक्ष्मी प्रसन्न मधुकर माने, विष्णू ड्रायव्हर इंदुरी यांचा घरचा असाच सरदार आणि भारत आणि सामन्यातली दुसरी गाडी अनिकेत जगदाळे आळजापूर या दोन गाड्यात या ठिकाणी सामना झाला. परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि सुंदर अशी गाडी पाहिली. अनिकेत शेठ जगदाळे आज आळजापूरकरांचा घरचा असाच बजरंग आणि राणा ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
6 नंबरचा मान पटकावला, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावलेली गाडी बलमा फॅन्स क्लब रुई तांदळवाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजला पाहिला बालमा फॅन्स क्लब रोहित तांदूळवाडी, किशोर फौजी तांदूळवाडी यांचा या ठिकाणी छोटा बालमा पळाला आणि त्यांच्या जोडला भीमा फॅन्स क्लब अनबलवाडी, अनबलवाडीकरांचा भीमा पळाला. भीमा आणि बलमा आजच्या मैदानातील या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
पाचवा क्रमांक पटकावला. सतोबा केसरी सन 2025 या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न आरके गौंडसाहेब गुणावरे बारामती, प्रेम भैया सुळके दहेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले. उजवीला पाहिला ज्योतिबा प्रसन्न आरके गौंडसाहेब गुणवरे बारामती यांचा या ठिकाणी आदत किंग भुंगा आणि त्यांच्या जोडला प्रेमभैया सुळके धैगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी माऊली. भुंगा आणि माऊली आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 नंबरचा मान पटकावला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी शाहिदबाई मुलानी हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाली. डावीला पाहिला शाहिदबाई मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांचा या ठिकाणी आदत किंग व्हाईट गोल्ड चिक्या पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी उजवीला पाहिला पार्वती जेरस खेड शिवापूर माहुलीकरांचा रायफल. रायफल आणि चिक्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
सतोबा केसरी मैदानातील टाकेवाडीकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी सतोबा बिरोबा प्रसन्न रविराज ठवरे खुरूस या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले. डावीला पाहिला कैलासवासी अण्णासाहेब काळे माळशिरस, माळशिरसकरांचा या ठिकाणी विठ्ठल आणि त्यांच्या जोडला भाग्यनगरकरांचा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. विठ्ठल आणि सर्जाची गाडी. सुंदर अशी गाडी पडली लखंडावर अमरापूरकरांनी ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
2 नंबरचा मान पटकावला.
सतोबा केसरी टाकेवाडीकरांचं एक आदत एक बैल मैदानामधील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी अजय शेठ भरत पाटील दापोडा, पहलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली. अजय शेठ भरत पाटील दापोडा, तात्यासाहेब कचरे कचरेवाडी यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. डावीला पाहिला आलताबाई मुलानी पांगरे, निसारबाई मुलानी आणि कमलबाई मुलानी पांगरे यांचा 33-33 लक्ष पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी भादोलेकरांचा मास्तर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. लक्ष आणि मास्तरची गाडी ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
सतोबा केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या पहिल्या मैदानातील टाकेवाडीकरांच्या सतोबा केसरी मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन निवास बरकडे टाकेवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली. डावीला पाहिला मानगंगा एक्सप्रेस बाबाडॉन निवास बरकडे टाकेवाडी यांचा या ठिकाणी मानगंगा एक्सप्रेस बाब्या डॉन पळाला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी सिरसोलीकरांचा स्पायडर पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली. बाब्या आणि स्पायडरची गाडी ती आजच्या मैदानातील सतोबा केसरीचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.